रामकृष्ण हरी. श्री हरिभक्तीपरायण अरुणजी महाराज दराडे संपूर्ण महाराष्ट्रभर श्रीराम कथा, शिवव्याख्यान, कथा, कीर्तन, प्रवचन या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरत असताना महाराज परमार्थिक जीवनाच्या व्यतिरिक्त कसं जीवन जगतात, कसं शेतकरी जीवन जगतात ह्याचा तुम्ही सर्वांनी खूप वेळेस प्रश्न विचारला होता आणि आज त्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता या ठिकाणी आम्ही ती शूटिंग करत आहोत आणि हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड होणार आहे.
आता महाराज जनावरांसाठी चारा काढत आहे. हा महाराजांचा गोठा आहे. महाराज आता गायांसाठी चारा कटिंग करत आहे. ही महाराजांची गाडी आहे. हे महाराजांचे घर आहे. आणि काल परवाच महाराजांच्या घरी म्हणजे महाराजांच्या गोठ्यातच एका नवीन पाहुणीचे आगमन झालेले आहे.
चल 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 चल. आली तू शिकायला जाये फुलाला घ्यायची.
घे रे तिला, चला अजून घे तिकडे. आण, भर भर भर. अरे वा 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 वा, उठा हा. या. <laughs> ही नवीन पाहुणी आज आपल्याकडं दोन दिवसापूर्वीचं आगमन झालेलं आहे. आणि बघा किती जातीवंत, अगदी श्रीकृष्णाच्या गोमातेसारखी आपल्या गोठ्यामध्ये आणि या ठिकाणी तिचं प्रागट्य दोन दिवसापूर्वी झालेलं आहे. आणि हे सर्व या ठिकाणी गोमातेची सेवा आणि सर्व शेतामध्ये काम करण्याचं काम, परमार्थाची सेवा करत असताना, धर्माचं कार्य करीत असताना या ठिकाणी गोमातेची सेवा करीत असतो. आणि आता माझं कीर्तन थोड्या वेळाने इथं जवळच दोन तीन किलोमीटर या ठिकाणी असल्यामुळं आता गायांचं दूध काढायचं आहे. पण आपला साहिल दादा, ये साहिल दादा इकडे ये पटकन. आपला साहिल दादा हा माझा पुतण्या आहे आणि हा या ठिकाणी मी नसल्यानंतर गोसेवा करत असतो. नववीला शाळेत आहे आणि माझ्या पाठीमागं सगळं ल- राहिलेलं काम तो करीत असतो.
नवीन आहे दहावी.
आता मी कीर्तनाला जाणार आहे आणि तू मस्तपैकी गायांचं दूध काढून घे आणि दूध डेअरीला नेऊन घाल.
आठवी.
आम्ही इकडे इकडे ए तुम्ही एवढी इकडे या.
यो खालचा ढेकूळ.
हा महाराजांचा कांदा आहे.
ये साहिल दादा, ये चल ये.
दादा घेतली. मर्द मराठा सैल.
हा महाराजांचा सुंदर असा परिवार.
जय जवान जय किसान. आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि शेती करता करता एखाद्या कंपनी कारखानदाराला जर सांगितलं एक किलो लोखंडाचा तुकडा जर त्याला दिला तर तो फायनल प्रोडक्ट नऊशे ग्रॅमचा करून देतो. पण आम्ही एक दाणा जर मातीमध्ये गाडला तर त्या एक दाण्याचे आम्ही हजार दाणे करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. म्हणून शेतकरी हा राजा आहे आणि आम्हालाही अभिमान आहे आम्ही शेतकरी असल्याचा.